आज प्रत्येकजण मोबाईलमध्ये डोकावतो. कोण यशस्वी झालं, कुणी नवीन गाडी घेतली, कोण सुट्टीवर गेला आणि मग मनात एकच येतं, आपणच मागे का? पण खरं सांगू का, यश ही गोष्ट स्टेटसवर मोजली जात नाही, ती मोजली जाते तुझ्या त्यागावर. त्याग म्हणजे झोपेचा, आरामाचा आणि टाइमपासाचा. लोक जे दाखवतात ते यशाचं अंतिम रूप असतं, पण त्यांनी ते मिळवण्यासाठी काय गमावलं हे कोणीच दाखवत नाही. कुणी सक्सेसफुल आहे असं वाटतं ना तुला, त्याला बघ, त्याने किती वेळा अपमान सहन केला आणि किती वेळा तो रडला, पण दुसऱ्यापुढे हसला. तू स्टोरी आणि स्टेटस बघतोस ना, लाखो व्ह्यूज, लाखो रुपये, पण त्या सक्सेसच्या मागे पाच सहा वर्षाचा अंधार असतो, जिथे कुणी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, कुणी पाठ दिली नाही, पण त्याने हार मानली नाही. त्याने काम केलं, रात्री दोन वाजेपर्यंत, दिवसा स्वतःवर शंका घेत, पण एकच मनात गोष्ट होती, मी थांबणार नाही. आज तुला जी रील दिसते ना, ती त्याच्या आयुष्याची हायलाईट असते, पण त्याची रिअल लाईफ बघायची असेल तर त्याचा अंधार बघ, त्याचे संघर्ष बघ. आणि जर तूही हाच संघर्ष करत असशील तर एक लक्षात ठेव, तुझी वेळ येणारच आहे. कारण तू स्टेटस नाही टाकत, तू रात्री तीन वाजता काम करतोय, तू लोक हसले तरी स्वतःवर विश्वास ठेवतोस, तू हार न मानता रोज नवीन सुरुवात करतोस, तू खरी मेहनत घेतोयस आणि हेच खरं यश आहे, जे एक दिवस दिसून येईल. लोक आश्चर्यचकित होतील, हा कधी इतका मोठा माणूस झाला. पण तुला माहीत असणार, त्यामागे हजार रात्री, हजार नकार आणि हजार तास होते. यश हे सहज मिळणारी गोष्ट नाही, ते शंका सहन करणाऱ्यांना मिळतं, ते स्वतःवर हसवून घेणाऱ्यांना मिळतं. आज तुला जे पेन वाटतंय ना, ते उद्या तुझं स्ट्रेंथ बनणार आहे. आज जर तुझं नाव कुठंच नाही असं वाटत असेल तर काळजी करू नको, कारण उद्या ते नाव एक ब्रँड होणार आहे. लोकांचं काम आहे विचार करणं, हा काय करतोय, पण तुझं काम आहे आपण आपलं काम करत राहणं. एक दिवस तुझं यश डोंगरावर उभं राहून ओरडेल, माझं मोजमाप लाईकमध्ये नाही, तर त्या प्रत्येक रात्रीच्या झोप हरवलेल्या मिनिटात आहे. जर तुला खरंच यश मिळवायचं असेल तर लोकांप्रमाणे दिखावा करायचा नाही, तुला स्वतःसोबत प्रामाणिक राहायचं आहे. कारण शेवट ना इंस्टाग्रामची रील विसरली जाते, ट्रेंडिंग साऊंड्स बदलतात, पण तुझं खरं यश ते लोकांच्या लक्षात राहतं. तर मित्र, आता तुला ठरवायचं आहे. बाकी मोटिवेट करायला मी आहेच रोज. अशाच अजून व्हिडिओसाठी सबस्क्राईब कर ziddi mind या चॅनलला.